सर्वांना नमस्कार. रुद्रदामिनी लव्ह स्टोरीचे एकशे सतरा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता विशालला त्या पोलीस स्टेशनचा चार्ज घेऊन दोन महिने होऊन गेले होते आणि त्याच्या बाळाला सुद्धा दोन महिने होऊन गेले होते. त्याच्या चेहऱ्याने आता थोडा थोडा आकार घ्यायला सुरुवात केली होती. माणसांचं बोलणं ऐकलं की तो कान टवकारायचा, आवाजाला प्रतिसाद द्यायचा. एकीकडे बाळ एका एका दिवसाने मोठं होत होतं आणि दुसरीकडे विशालच्या मात्र गुंडांवर धडक कारवाया सुरू होत्या. तो अजिबात कुणाला घाबरत नव्हता. जीवाची भीती तर त्याला कसलीच वाटत नव्हती. हा नक्की माणूस आहे की भूत असं प्रत्येकाला वाटायचं. आणि विशाल खूप जणांना खटकत होता. आणि आता रुद्र विशालच्या आईबाबांजवळ विषय काढत म्हणाला की ताईला आता साहेबांकडे गेलं पाहिजे. विशालचे आई बाबा म्हणाले हो चालेल. आणि आता दामिनीचे सुद्धा दिवस भरले होते. दामिनी कधीही बाळंतीण होणार होती. मग एके दिवशी रुद्रच पद्मिनीला आणि तिच्या आईला घेऊन नागपूरला निघाला. पण आता हे सगळं विशालसाठी सरप्राईज होतं आणि पद्मिनीला तर खूप आनंद झाला होता. कधी एकदा नागपूरला जाईन असं तिला वाटत होतं, कारण इतक्या दिवसात या दोन महिन्याच्या कालावधीत फक्त ॲनिव्हर्सरी दिवशी साहेब आले होते, त्यानंतर आलेच नव्हते. फक्त फोनवर बोलायचे आणि तिची समजूत घालायचे. आणि पद्मिनीला हे दिवस त्याच्याशिवाय काढणं खूप कठीण जात होतं. बाळाची कामं होती तिला, नाही असं नाही, पण रात्र मात्र तिला खायला उठायची. बाळ रात्री झोपलं की तिला त्याची खूप आठवण यायची आणि ती तिची सगळी पॅकिंग करून बसली होती. रुद्र, तिची आई आणि विशालचे बाबा असे सगळे जाणार होते तिला सोडायला. रुद्र आणि बाबा परत येणार होते आणि रुद्रची आई तिथेच राहणार होती तिच्यासोबत. बाळाचं नाव अजून ठेवलंच नव्हतं, कारण ते आता दामिनी आणि रुद्रचं बाळ जेव्हा जन्माला येणार तेव्हा दोन्ही बाळांचं बारसं एकदमच घालणार होते. कारण आता रुद्रनं ठरवलं होतं की सगळे कार्यक्रम एकत्र करायचे आणि लाईफ टाईम सगळे कार्यक्रम एकत्रच होणार होते. मग ती खूप खुश होऊन तिच्या बाळाला हळूच म्हणत होती, पिल्लू आता आपण बाबांकडे राहायला जाणार, तुला पण जायचं ना बाबांकडे, पण आता आपण बाबांशी कट्टी फू करायची, अजिबात भेटायला आले नाहीत ते आपल्याला, त्यांना आपली आठवणच येत नाही, असं ती खूप हसून बाळाला बोलत होती आणि ते सुद्धा थोडंसं गालात हसत होतं. त्याला खुश झालेला पाहून पद्मिनी म्हणाली, लबाड, कोणीतरी खूप खुश दिसतंय बाबांकडे जाणार म्हणून. आणि दामिनी तिथं आली आणि तिला म्हणाली, ताई बाळाचं राहू द्या, पण बाळ सोडून आता कोणीतरी जास्तच खुश दिसतंय हो ना, कारण आता कोणाला तरी त्यांच्या साहेबांसोबत राहायला मिळणार आहे.
आणि काय हो, खरंच कट्टीफू करणार आहात का तुम्ही तुमच्या साहेबांशी? बघा हा ताई, नाहीतर तिथं गेल्या गेल्या लगेच मिठीत जाल आणि आणि सगळी कट्टी फू होण्याऐवजी फुस होऊन जाईल. तशी पद्मिनी आता खूप लाजली, हसली आणि तिला म्हणाली, दामिनी अगं साहेबांवर रुसता तर येतं का गं मला? दामिनी म्हणाली, तरीसुद्धा तुम्ही मायलेकरं मिळून प्लॅन तयार करताय की माझ्या दादावर रुसायचा. खरं तर रुसलं मी पाहिजे तुमच्या भावावर. एकही गोष्ट माझ्या मनासारखी करत नाही आणि कुठलीच गोष्ट वेळेवर होत नाही आमच्यात. आणि माझा दादा बघा, फक्त ॲनिव्हर्सरीचं सरप्राईज देण्यासाठी नागपूरहून इथे आला होता आणि तुमच्या भावानं साधं मला विशसुद्धा केलं नाही आमच्या ॲनिव्हर्सरीला. ना माझा बर्थडे असतो लक्षात त्याच्या, ना आणखीन काही. आता पद्मिनी हसली आणि म्हणाली, दामिनी आता त्या बाबतीत मी जरा जास्तच लकी आहे, त्याला मी काय करू? कुठल्या जन्मीचं पुण्य होतं आणि मला साहेब नवरा म्हणून मिळाले. कधी कधी मला माझ्याच नशिबाचा हेवा वाटतो गं. बरं आता त्या गोष्टी राहू दे, सोडते सोड, आणि तू तुझी काळजी घे. नऊ महिने पूर्ण झाले आहेत आणि सारखे इकडून तिकडून जिन्यावरून फिरू नकोस. दामिनी, मी सुद्धा थांबायला हवं का गं तुझ्याजवळ? दामिनी म्हणाली, आई आहे माझ्याजवळ काळजी घ्यायला, तुम्ही निश्चिंत राहा ताई. दादाला तुमची गरज आहे, निदान तुम्ही जवळ असल्यावर तरी त्याला त्याच्या पायात बेडी असल्यासारखं वाटेल. आणि ताई विसरू नका, माझा दादा हिऱ्यासारखा आहे आणि आम्ही हिरा सोबवतोय तुमच्या हातामध्ये, त्याला जपा, तुमची बाळाची सुद्धा काळजी घ्या. पद्मिनी म्हणाली, हो दामिनी, तू काहीच काळजी करू नकोस. मग रुद्रनं ताईला हाक मारली.
आणि आता गाडीत बसून ते निघाले विशालला सरप्राईज देण्यासाठी. संध्याकाळ होता होता ते पोहोचले. आणि विशालचा तो सरकारी बंगला पाहून रुद्रला खूप भारी वाटत होतं. पण आता झाली ना पंचायत. बंगल्यावर पहारा द्यायला सुद्धा दोन कॉन्स्टेबल होते आणि ते कुठे आत येऊ देत होते त्यांना. सगळ्यांना गेटवरच अडवलं. रुद्र म्हणाला, अहो या अग्निहोत्री साहेबांच्या मिसेस आहेत, हे त्यांचे वडील आहेत, हे त्यांचं बाळ आहे आणि मी त्यांचा मेहुणा आहे. तरीही तुम्ही नाही जाऊ देणार का आम्हाला आत? तरीही ते कॉन्स्टेबल म्हणाले, सॉरी, आम्ही साहेबांच्या परवानगीशिवाय तुम्हाला आत जाऊ देणार नाही. तुम्ही कितीही पुरावे दाखवले तरी सुद्धा साहेब आल्याशिवाय आम्ही सोडणार नाही तुम्हाला, कारण अग्निहोत्री साहेबांचीच तशी ऑर्डर आहे. आणि आता इथेच सगळं सरप्राईज फुस झालं. रुद्रनं थेट गाडी वळवली पोलीस स्टेशनला आणि बाहेरूनच विशालला फोन लावला आणि म्हणाला, साहेब तुम्ही कुठे आहात? विशालनं घड्याळात पाहिलं तर साडेसात वाजले होते संध्याकाळचे. आणि तो म्हणाला, पोलीस स्टेशनला आहे. का रे, दामिनीची डिलिव्हरी झाली का? रुद्र म्हणाला, स्वतःच्या पोराचा जन्म झाला तेव्हा उचलत नव्हता फोन, आणि आता माझ्या बायकोच्या बाळंतपणाचे स्वप्न पडतात का तुम्हाला? विशाल हसून म्हणाला, रुद्र कधीतरी नीट बोलत जाणार आहे. आता कोणावर चिडलास आणि त्याचा राग माझ्यावर काढतोस का? रुद्र म्हणाला, तुमच्यावरच चिडलोय आणि तुमचा राग तुमच्यावरच काढतोय. आणि साहेब कधीतरी तुम्ही तुमचं डोकं वापरत जा ना हो. नाही म्हणजे ड्युटी करताना तो डोकं वापरता तुम्ही, घरच्यांविषयी विचार करताना तुमचा मेंदू कुठं झोपा काढायला जातो कुणास ठाऊक. विशाल म्हणाला, रुद्र बरं ते जाऊ दे, का फोन केलास ते सांग. रुद्र म्हणाला, आता कसे हुशार पोलीस ऑफिसर असल्यासारखं बोललात. तुम्हालाच आवडत नाही ना असं माणसाने जास्त पुढे पुढे करून बोललेलं, मग तुम्ही का बोलता हो इतकं पुढे पुढे? विशाल आता वैतागून म्हणाला, ए बोल ना पटकन, तुझं काय आहे रे? मी काही रिकाम टेकडा वाटलो की काय तुला? मला खूप काम आहेत. रुद्र म्हणाला, साहेब तुमच्याच कामाची गोष्ट आहे. मी आज खूप चांगली गोष्ट केली आहे म्हणून फोन केला. ते जेव्हा ऐकाल ना तेव्हा सगळी कामं विसरून जाईल. सोडा राव, तुम्ही कसलं तुमचं काम विसरताय आणि तुम्हाला आनंदही होणार नाही ऐकून. विशाल म्हणाला, काय केलंस ते सांग आधी, मग आनंद व्हायचा की नाही व्हायचा ते माझ्या हातात आहे. रुद्र म्हणाला, आणि आधी मला सांगा, मला काय देणार आहात तुम्ही आता माझ्या कामाचं बक्षीस? विशाल म्हणाला, रुद्र नक्की तुझ्याकडे काय आहे की उगीच टाइमपास करतोस तू? मी तुला माझ्या स्टिकने बदडून काढेन बरं का तिथं आल्यावर. आता विशाल जाम वैतागला हे पाहून रुद्र म्हणाला, साहेब तुमच्यासाठी काही कैदी घेऊन आलोय. विशाल थोडा बुचकुळ्यात पडला आणि म्हणाला, काय काय म्हणालास? माझ्यासाठी कैदी पकडून आणलेस? कुठून? रुद्र म्हणाला, खुर्ची उबवून झाली असेल तर बाहेर येऊन तरी पहा. विशाल म्हणाला, रुद्र तू जर मला एप्रिल फुल करत असशील ना तर याद राख. रुद्र म्हणाला, साहेब फेब्रुवारी महिन्यात एप्रिल फुल तुमच्या बापानं केलं होतं का हो? तशी पद्मिनी म्हणाली, रुद्र अरे बाबा आहे तिथं, जरा तरी भान ठेव बोलताना, आणि तू त्यांच्या देखत त्यांच्याच मुलाचा बाप काढतोस. आणि बाबा खूप मोठ्यानं हसले आणि म्हणाले, रुद्र खूप खट्याळ आहेस रे तू. आणि रुद्र जीभ चावून म्हणाला, बाबा I am sorry बरं का. आणि बाबा म्हणाले, अरे सॉरी काय म्हणायचं त्यात, आता बापाला बाप म्हणणार नाही तर काका म्हणणार का? आता रुद्र आणि बाबा टाळी देऊन हसत होते आणि पद्मिनी हसून म्हणाली, बाबा काय हो आता तुम्ही पण सुरू झालात का? आणि त्याचीच साथ द्या. बाबा म्हणाले, अगं अशी काय बोलतेस आणि चिडू नकोस रुद्रवर, खरं तर त्याच्यामुळे घरात चैतन्य आहे. बघ आता तू आणि विशाल आमच्याकडे नाही आलात तरी चालणार, आमचा रुद्र जावई सुद्धा आणि मुलगाही आहे, आता त्याच्याशिवाय करमणार नाही बघ आम्हाला. विशालला तर वेळच नसतो आईबाबांसाठी, पण आता मी रुद्र रुद्रला मात्र कुठेच जाऊ देणार नाही. आता त्यांची ही सगळी चर्चा विशाल ऐकत होता फोनवरच. आणि विशाल म्हणाला, तुम्ही सगळे एकत्र आहात का? रुद्र म्हणाला, पुन्हा लांबून चौकशा करताय ना, या ना उठून बाहेर. विशाल म्हणाला, नाही येत, मला माहीत आहे तू मला फूल बनवतोस. तुम्ही सगळे मुंबईत आहात, एकत्र बसून मला उल्लू बनवणार तिथूनच. रुद्र म्हणाला, ओ साहेब, दोन महिन्यातून फक्त एकदा तोंड दाखवले तुम्ही आम्हाला. एप्रिल फूल तर तुम्ही करताय, मी तसलं काही करत नाही. आधी बाहेर या आणि काय ते स्वतःच्या डोळ्यांनीच पहा. आणि आता विशाल तसाच फोन कानाला लावून खरंच बाहेर गेला आणि बघतो तर रुद्र आणि गाडीमध्ये सगळी फॅमिली. आणि विशालला तर आता काय बोलावं तेच कळत नव्हतं. तो पळतच तिथे गेला आणि म्हणाला, तुम्ही सगळे इथे? पद्मिनी, माझं बाळ, आई बाबा, अहो तुम्ही असे अचानक कसे आलात? रुद्र म्हणाला, तुम्ही तर सगळ्यांना विसरूनच गेला होता आणि ताईला इकडे आणायचं तुमच्या लक्षातच नव्हतं ना. तुम्ही तुमचे ड्युटीबरोबरच संसारात रमला होता, म्हणून शेवटी मलाच यावं लागलं. शेवटी माझ्या ताईच्या संसाराचा प्रश्न आहे. विशाल म्हणाला, नाही रे रुद्र, मी आणणारच होतो तिला इकडे, पण त्याआधीच तुम्ही असे आलात. रुद्र म्हणाला, राहू द्या राहू द्या, तुम्ही बोलू नका. पण खरं तर आम्ही आलो तुम्हाला सरप्राईज द्यायला, पण त्या दोन झकमाऱ्या कॉन्स्टेबलने आम्हाला तुमच्या बंगल्यात जाऊ दिलं नाही, म्हणून आम्हाला इथं यावं लागलं. नाहीतर तुम्ही घर उघडल्या उघडल्या तुम्हाला सरप्राईज मिळालं असतं. विशाल म्हणाला, तू कसला मला सरप्राईज देतोस? मी पहाटेच्या तीनशिवाय घरी येत नाही. तुम्हाला सरप्राईज मिळालं असतं माझी वाट पाहून पाहून कंटाळल्यावर. रुद्र म्हणाला, साहेब, बाळ बायको इथं सोडून जातोय, आता असली नाटकं चालणार नाहीत. वेळेत घरी यायचं आणि आधी घरी तरी नाही राव, दिवसभर प्रवासाने थकलोय, तुमच्या परवानगीशिवाय आज सोडणार नाहीत असं म्हणालेत रावते. विशाल म्हणाला, बरं चला. मग तो सगळ्यांना त्यांच्या सरकारी बंगल्यावर घेऊन आला. त्याला तर पद्मिनीशी किती बोलायचं होतं, पण रुद्रनं संधी दिली तर बोलेल ना तो बायकोला. इथं तर बायकोपेक्षा मेहुणा प्यारा झाला होता. मग ते सगळे गेटवर आले तसे त्या कॉन्स्टेबलने विशालला एक कडक सॅल्यूट ठोकला आणि सरकारी ऑफिसरचा किती थाट असतो हे रुद्रला वाटलं. तो विशालला म्हणाला, साहेब, आता मला पोलीसमध्ये नोकरी लागेल का हो? तुमचा काय रुबाब आहे राव, आपल्याला जाम आवडलं. विशाल म्हणाला, रुद्र, हा जो तुला रुबाब दिसतोय ना त्याच्या मागे खूप कष्ट आहेत, हे सगळं सहजासहजी मिळत नाही. रुद्र म्हणाला, हो साहेब, ते दिसतंय मला, आणि तुम्ही तर इतरांपेक्षा जरा जास्तच कष्ट घेताय, पण तरीही मला की नाही पहिल्यापासून पोलिसांचं आणि त्यांच्या खाकी वर्दीचं थोडं आकर्षणच आहे हो.
म्हणून मी कायम पोलीस स्टेशनच्या चकरा मारत असतो. आणि तुम्ही आयुष्यात आल्यापासून तर काय, खाकी माझ्या पाचवीलाच पुजली आहे आणि आयुष्याचा एक भागच झाली आहे. आणि हे बघा, आता तर ते पोलीसच थेट माझ्या हृदयापर्यंत जाऊन पोहोचलेत. असं म्हणून त्यानं त्याच्या हातातली व्ही असलेली अंगठी दाखवली. आणि बाबा हसून म्हणाले, मी सांगू का, खरं तर या दोन्ही अंगठ्या मी ज्याच्या त्याच्या नावाच्या आणल्या होत्या. विशालसाठी व्ही आणि रुद्रसाठी आर. पण नंतर माझ्या डोक्यात आलं, तुम्हा दोघांची अटॅचमेंट पाहून म्हटलं एक्सचेंज केली तर खूप चांगलं होईल. रुद्र म्हणाला, बाबा अहो चांगलं काय म्हणताय, मला तर खूप आवडला तुमचा तो विचार. पण एक सांगू, आता मित्र विचारतात तुझ्या बायकोचं नाव तर डी वरून आहे, डी फॉर दामिनी, मग ही व्ही दुसरी बायको केलीस की काय? तसे सगळे खूप हसले. आणि विशाल म्हणाला, गाढवा, मग मलाही माझे मित्र आणि माझा स्टाफ विचारतो की सर तुमच्या बायकोचं नाव तर पी वरून आहे, मग ही आर नावाची जोरू कुठून आणली? आणि आता तर सगळे हसायला लागले. आणि इतके दिवस गुमसूम असलेला तो बंगला आता खळखळून हसायला लागला होता. रुद्र म्हणाला, आता साला आधा घरवाला असतोच की, त्या अर्थाने आपण दोघेही एकमेकांचे अर्धे अर्धे घरवाले आहोत. मग विशाल पद्मिनीला आणि बाळाला सोबत घेऊन त्याच्या बेडरूममध्ये गेला. तो बंगला पाहून ती आनंदून गेली होती आणि बेडरूम तर खूपच प्रशस्त होती. किचनसुद्धा मोठं होतं. आजूबाजूला बाग होती घराच्या आणि त्याहीपेक्षा विशालला पाहून तिला खूप बरं वाटत होतं. तिच्या हातावर बाळ झोपलेलं होतं. त्याला बेडवर टाकला आणि ती पटकन विशालच्या मिठीत शिरली. त्यानंही तिला घट्ट मिठी मारली आणि म्हणाला, Padmini, I missed you and I love you. ती म्हणाली, आता आठवण आली का बायकोची? इतके दिवस भेटायला आला नाहीत आणि आता मघाशी आल्यापासून तास दीड तास झालं मी तुम्हाला बघते आणि तुम्ही मला बघताय, पण तुम्ही बोललाही नाहीत माझ्याशी. विशाल म्हणाला, अगं त्या रुद्रचं काय करू, तो मला सोडतो का तरी बघितलंस ना? वाक्यामागे वाक्य आणि शब्दामागे शब्द असतात त्याचे, आणि मला तर त्याचं उत्तर देता देता आणि त्याला फेस करता करता नाकी नऊ येतात. किती बोलतो गो तो, माझा एक शब्द तर त्याचे शंभर शब्द असतात. तो जवळ असला की मला काही सुचू देतच नाही. पण आता तू आलीस ना, मला खूप छान वाटलं पद्मिनी, आणि तुझं हे सरप्राईज तर त्याहून जास्त आवडलं. पद्मिनी म्हणाली, रुद्रने आग्रह केला साहेब मला इथे आणण्याचा, म्हणून मी आले. तो म्हणाला, आता फ्रेश हो, रात्र सगळी आपलीच आहे बायको, नंतर बोलूया.
मी त्या सगळ्यांना त्यांच्या बेडरूम दाखवून येतो, असं म्हणून तो बाहेर आला आणि ती लाजली. आता विशालची वाट पाहत बसली, पण कशाचं काय, रुद्रनं विशालला सोडलंच नाही आणि वाट पाहून पद्मिनी झोपी गेली. आणि इकडे पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा आज अग्निहोत्री साहेब घरी गेले म्हणजे आज पेट्रोलिंग होणार नाही म्हणून बागल आणि पवार खुश होते. मग दुसऱ्या दिवशी लगेच रुद्र आणि बाबा मुंबईला परत आले. विशालने त्यांना राहण्याचा आग्रह केला, पण दामिनीचे दिवस भरले होते म्हणून ते घरी निघून आले. आता पद्मिनीनं किचनचा ताबा घेतला आणि खूप दिवसानंतर तिच्या हातचा छान नाश्ता विशालला खायला मिळाला. आणि पहिल्यांदा पद्मिनीनं बनवले मेथीचे पराठे. आणि आता सगळे नाश्ता करत होते आणि मग पद्मिनी पटकन आलेच हां असं म्हणून बाहेर गेली. विशाल म्हणाला, आता काय करतेस बाहेर, असं म्हणत तो तिच्या मागे आला. आणि त्यानं पाहिलं तर गेटवरच्या कॉन्स्टेबलला सुद्धा तिने नाश्ता दिला. आणि ते दोघे कॉन्स्टेबल संकोचून, अहो मॅडम नको, खरंच नको असं म्हणाले. पण पद्मिनी म्हणाली, हे पहा, तुम्हाला खावंच लागेल, नाहीतर आम्हाला पण खाऊ वाटणार नाही. तुम्ही असं गेटवर उभं राहायचं आणि आम्ही आतमध्ये बसून खायचो, कसं वाटतं ते? मला ते आवडत नाही. आता कॉन्स्टेबल जरा ओशाळले आणि आता तुम्ही घेता की नाही, नाहीतर मी तुमची तक्रार अग्निहोत्री साहेबांकडे करेन बरं का, असं ती म्हणाली. आणि इतक्यात विशाल तिच्या पाठीमागे येऊन उभा राहिला. आणि ते कॉन्स्टेबल घाबरले आणि म्हणाले, मॅडम अहो खरंच नको, प्लीज तुम्ही असं नका करू, हे आमची ड्युटी आहे. पद्मिनी म्हणाली, आता तर मी तुमची तक्रार करणारच आहे साहेबांकडे, थांबा. आता काय करावं हे त्या कॉन्स्टेबलला समजत नाही. एखाद्या साहेबाच्या बायकोकडून अशी आपुलकी त्यांना प्रथमच मिळत होती. नाहीतर आतापर्यंत या ठिकाणी खूप साहेब आले आणि राहून गेले, पण प्रत्येक मॅडमचा स्वभाव वेगवेगळा होता. जेवढे पण नोकर होते त्यांच्या हाताखाली तेवढ्यांचा पुरेपूर वापर करून घ्यायच्या त्या. अगदी भाजी आणण्यापासून ते मुलांना शाळेत सोडेपर्यंत सगळी कामं करून घ्यायच्या. आराम, नाटक, सिनेमे आणि नुसते ऑर्डर सोडणं एवढंच माहीत होतं त्यांना. आणि त्यांच्या हातातल्या त्या शॉपिंगच्या बॅगा उचलून उचलून हे कॉन्स्टेबल घाईला आले होते. कधी कधी तर एखादं कुटुंब त्यांना इतकं छळायचं की कधी त्यांची बदली होते असं वाटायचं, कारण त्यांची ड्युटी तिथेच असणार होती. साहेब एक येणार आणि दुसरा जाणार. पण अग्निहोत्री मॅडम मात्र सगळ्यात हटके होत्या. मग त्या दोघांनी अवघडलेल्या अवस्थेतच विशालकडे पाहिलं आणि विशालनं त्यांना तिच्या पाठीमागून नजरेनंच नाश्ता करण्याची सूचना केली आणि गुपचूप घरात गेला. आणि मग ते ते दोघे खाऊ लागले.
आणि तेव्हाच पद्मिनीसुद्धा घरात आली आणि विशालला तिचं खूप कौतुक वाटलं. तिच्यामध्ये माणुसकी आहे याचा त्याला गर्व वाटायला लागला. मग आता बाळ, पद्मिनी आणि आई दिवसभर घरी असायचे. पद्मिनी घराबाहेरच्या बागेत सतत रमायची. जरी पद्मिनी इकडे आली असली तरी विशाल आणि तिच्यामध्ये पुन्हा फिजिकली कॉन्टॅक्ट तयार झाला नव्हता. पद्मिनी आणि आई एका बेडरूममध्ये झोपायच्या आणि विशाल दुसऱ्या बेडरूममध्ये झोपायचा. पण आता रात्रीची पेट्रोलिंग थोडी कमी करून तो जरा लवकर घरी यायचा. कारण त्याला आता कौटुंबिक जबाबदाऱ्यांची जाणीव होती. नोकरी आणि कुटुंब यांचा परफेक्ट बॅलन्स तो सांभाळत होता. आणि आता अशातच दामिनीचे दिवस भरले आणि अचानक तिच्या पोटात दुखायला लागलं. रुद्रनं तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केली. दामिनी खूप ओरडत होती. तिला खूप प्रसूती वेदना होत होत्या. तिची लवकर सुटका होणारच नव्हती असं वाटत होतं. आणि तिच्या वेदना आणि ते आवाज ऐकून रुद्रच्या डोळ्यात पाणी आलं आणि उगाच बाळाचा आग्रह केला असं त्याला वाटायला लागलं. ती नको म्हणत होती इतक्यात बाळ, तिचं मी ऐकायला हवं होतं असं त्याला वाटलं. आणि काही वेळाने दामिनीच्या ओरडण्याचा आवाज बंद झाला आणि बाळाच्या रडण्याचा आवाज रुद्रच्या कानावर आला आणि त्यानं कान टवकारले त्या आवाजाच्या दिशेनं. तसं डॉक्टर बाहेर आले आणि आता ते रुद्रला म्हणणार होते, कॉंग्रॅच्युलेशन रुद्र, तू बाबा झालास. पण रुद्र त्यांना थांबवून म्हणाला, थांबा थांबा डॉक्टर, सगळ्यात अगोदर या बातमीचे खरे हकदार जे आहेत त्यांना ही बातमी ऐकू द्या. असं म्हणून रुद्रने त्याचा मोबाईल काढून कॅमेरा काढला आणि आता डॉक्टरांचा व्हिडिओ बनवण्या अगोदर रुद्र त्यांना म्हणाला, डॉक्टर, आता ही गुड न्यूज तुम्ही त्याच्या मामाला सांगा. तुम्हाला ही गुड न्यूज त्याच्या मामाला द्यायची आहे, तर तशा टाईपमध्ये तुम्ही ही गुड न्यूज द्या बरं. आता डॉक्टरही चक्रावले, पण तरीही रुद्रची इच्छा होती म्हणून आणि रुद्रनं सांगितलं तसं म्हणाले, कॉंग्रॅच्युलेशन इन्स्पेक्टर विशाल अग्निहोत्री, तुम्ही मामा झालात आणि मुलगा झाला आहे. आणि हा व्यवस्थित व्हिडिओ बनवून रुद्रनं विशालला पाठवला. पण कामाच्या गडबडीत त्याचं लक्ष नाही गेलं. रुद्रनंही त्याला फोनवर ही बातमी सांगितलेलीच नाही. आणि संध्याकाळी विशाल घरी आला. जेवण करून त्यानं बेडवर पाठ टेकवली आणि शेवटी दिवसभराच्या मेसेजचा आढावा घेण्यासाठी त्यानं फोन चाळला तर रुद्रच्या अकाउंटला व्हिडिओ दिसला आणि विशालने तो व्हिडिओ थोड्या उत्सुकतेनं ओपन केला. तसा व्हिडिओ सुरू झाला आणि डॉक्टर म्हणाले, कॉंग्रॅच्युलेशन इन्स्पेक्टर विशाल अग्निहोत्री, तुम्ही मामा झाला आहे आणि मुलगा झालाय. आणि आता ही गुड न्यूज सांगण्याची हटके स्टाईल पाहून विशाल तर आनंदाने उडालाच.